लक्ष्मीनगर येथे रस्त्यावरती गतिरोधक केल्यामुळं माननीय माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचे ग्रामस्थांनी मानले आभार. सांगोला तालुक्यातील मौजे लक्ष्मीनगर येथे गावामधून जाणारा डांबरीकरणाचा रस्ता नवीन केल्यामुळं रस्त्यावरून वाहने जोरात चालवली जात आहेत. त्यामुळे लहान मुलांसह महिला व नागरिकांना याचा धोका निर्माण झाला होता. त्या संदर्भामध्ये नागरिक चिंताग्रस्त होते. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी मौजे लक्ष्मीनगर येथे गावभेट दौरा आयोजित केला होता. या दौऱ्यावेळी गावातील ग्रामस्थांनी नवीन रस्त्यावरती गतिरोधक करण्याची मागणी केली होती. त्यावेळी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी वरिष्ठ अधिकारी यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर गतिरोधक करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले होते. या आदेशाची दखल घेत काल मौजे लक्ष्मीनगर येथील गावातील डांबरीकरण केलेल्या रस्त्यावरती गतिरोधक केल्यामुळं माननीय माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या कामाचं कौतुक केलं जात आहे. तसेच अतिशय तातडीनं ग्रामस्थांच्या मागणीची दखल घेतल्यामुळं माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचे ग्रामस्थांनी आभार मानले. या घटनेमुळे सामान्य नागरिकांच्या प्रश्नाविषयी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील दखल घेतात हे आणखी एकदा सिद्ध झाल्याचं दिसून आलं.
BN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.